पैठण येथील जायकवाडी धरणात रविवारी सायंकाळपर्यंत शहाण्णव टक्के जलसाठा उपलब्ध झाला असून धरणाची शंभरीकडे वाटचाल सुरू आहे. पाण्याची मोठी आवक आल्यानंतर जायकवाडीतून पाणी विसर्ग केला जाईल असं पाटबंधारे विभागाकडून सांगण्यात आलं आहे.
पंधरा हजार चारशे चौसष्ट क्युसेकने पाण्याची आवक सुरू आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात कुठे पाऊस नसल्याने पाण्याची आवक मंदावली आहे. पाण्याची मोठी आवक आल्यानंतर जायकवाडीतून पाणी सोडले जाईल असे पाटबंधारे विभागाकडून सांगण्यात आलंय. पंधरा सप्टेंबरपर्यंत धरणात अठ्ठ्याण्णव टक्के पाणी साठा ठेवावा असा पाटबंधारे विभागाचा नियम आहे. सध्याची आवक लक्षात घेता धरणातून पाणी सोडण्याचा निर्णय झाला नाही. धरणात पाण्याची मोठी आवक सुरू झाल्यास कुठल्याही क्षणी गोदावरी पात्रात पाणी सोडणार असल्याने गोदावरी नदी काठावरील गावांनी सतर्क राहावे असे शाखा अभियंता विजय काकडे यांनी सांगितले. Gautam Bankar, M C N news, Paithan.